भाईनी केला मॅच.
हेलो गाइस, कैसे आप सब लोग? Welcome back to another new vlog.
ये देखो, नया ब्लॉगर है.
iPhone boy.
Hello guys, स्वागत आहे तुमचं आपल्या Alibagkar Nikesh YouTube चॅनलमध्ये. तर सकाळीच दादा कॉलेजला गेलाय, त्यामुळे त्याचा ब्लॉग आज मी करतोय. इथं बघा आपली आई. आई, काय बोलतेस? नाश्ता बिष्टा झाला?
झाला झाला.
साधना बिधना केली एकदम आईनी.
साधना केली.
तर आता आपला सुजल भावानी कालच नवीन आयफोन घेतलाय, त्याला जरा ॲपल ID खोलायची आहे. त्यांनी बोलवलंय देवळात, तर तिकडे जातो आणि भेटतो. की सकाळ सकाळी चहा पितायत.
मस्त आरामात.
आता झालाय जेवणाचा टाइम, जेवणाच्या टायमाला चहा पितायत.
अरे उपवास आहे आज. हे बघ, उपवास आहे.
मस्तपैकी दुधाची, प्युअर दुधाची चहा.
पाहिजे तुला?
नको, मी मेंदूवडा खाल्ला.
अरे वा.
इथं आपल्या मम्मीची मम्मीला टेन्शन.
टेन्शन आले मला वारीला जायचं.
गाडीच नाही आहे.
वेगळंच टेन्शन आहे मम्मीला.
आयते वेळी गाडी तर कॅन्सल झाली.
काय करणार, असतं असा. आणि इथं आपल्या मनशाकी.
ए, ते बोलतात ते 20,000 दे जातात.
हाय करा मनशाकी.
म्हणजे 1,000 पैसे पण वाढणार ते.
हा. इथं आपली आई. चला.
आपण
सुजलला फोन करतो आणि त्याला बोलवतो देवळात. चला, भेटू आपण देवळात. काही आत्ताच जाऊन आलोय देवळात, त्याची ॲपल ID बनवून दिली त्याला. आणि आता बसलोय. नंतर थोड्या वेळाने तुम्हाला दादा आल्यावर भेटतो. चला तर गाईज, आता चाललोय केस कापायला. केस खूप वाढलीत आणि आपल्याला संध्याकाळी नामसप्त्याला पण जायचं आहे, तर जरा केस कापून येतो, आल्यावर तुम्हाला दाखवतो. गोलू, ए गोलू, गोलू, ए गोलू, गोलू कुमार, गोलू गेला. आता आपला दादा आलाय कॉलेजवर ना, बघू त्याचा. हा बघा, ई आजच भेट देऊन आला वाटतं. किती दिवसांनी गेलेला कॉलेजला, मला वाटतं महिन्यातून गेला असेल पहिल्यांदा. हा, मग काय बोलतोस, कसं वाटलं आज कॉलेजला जाऊन?
काय बोलता?
लय.
1230 रुपयाचं पेट्रोल टाकलं आज गाडीत.
एवढा फिरव फिरवतो, मग टाकायला नको.
साल्या तू फिरवलीस ते साल्या 200 रुपये दिले तुला पेट्रोल टाकायला. कुठे कुठे फिरवलीस?
मी 200चा टाकलाच नाही, माझे 100. तू 200 कुठे the less?
काय, मी 200 नाही दिले तुला.
कधी the less?
Online कोणी पाठवले?
दाखव दाखव.
हे काय 900?
<laughs> कुठे आहेत?
मी तुला 200 कॅश दिली भाई.
कधी दिलीस?
अरे
नाहीतर काय खोटारडा, मला तिथं अलिबागला जाऊन फोन केलास, बोलते पेट्रोल टाक मी तुला पाठवतो मोबाईलवर. हा हा विसरलो आणि बोलते 200.
अरे विसरलो वाटतं पाठवायचं. मी पाठवत होतो,
मग
विसरलो वाटतं.
किती पाव आणायला चाललास?
6
<laughs> 6 पावसाठी 50चा पेट्रोल घालवते बाई.
खायचे म्हणजे खायचे.
किती शायनिंग हो, शायनिंग नुसते शायनिंग. गेला आलाय पाव घेऊन. काय बोलता,
ऑनलाईन भाव.
नुसता पाव, मैदा मैदा.
भाजी दाखव.
पाव दाखव.
बघा नाश्त्याला काय खातोय बघा आपला भाई.
नाश्ता नाही, जेवण भाई, जेवण.
नाश्त्याला पावभाजी.
जेवण आहे भाई, जेवण जेवण आहे जेवण.
ताजे ताजे पाव बेकरीतून काढून आणले. हा बघा नुसता मैदा मैदा मैदा, बास, बाकी काय नाही.
अबे पाव.
हो हा बघा
अबे साले
डाएट बघा दादाचं डाएट. हा बघा दादा एकदम खतरनाक दिसतोय आपला दादा. मसल बघा, मसल मसल.
अबे साले ठेव.
हा बघा डाएट. टोप बघा किती मोठा, त्यात एवढे पाव मोजू आपण. 1 2 10 15 15 पाव. हा बघा मैदा, हा बघा इथं मैदा.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद।
पुस्तक कशातून पाहिजे मम्मी याला?
मराठीतून.
मी मराठी, माझी मातृभाषा मराठी. मराठी बोला, मराठी शिका. का देऊ मनसे दणका?
इंग्लिशचा प्रॉब्लेम आहे तो नाही सांगत हा,
काय नाही, काय नाही, मराठीत बोला, महाराष्ट्रात राहता ना, मराठी शिका.
मराठीत बोला बोलतोय. तर काही आता चाललोय नाम सप्त्याला, पूर्ण रेडी बिडी तयार, शर्ट बिर्ट घालतो आणि तुम्हाला दाखवतो माझा लुक. तर गाईज आता पूर्णपणे माझी तयारी झाली, मस्तपैकी पांढरा शर्ट, त्यावर कवच, मस्तपैकी टिक्का बिक्का लावून आता जाऊया आपण. काय बोलते साई, कसा दिसतोय मी?
एकदम छान.
हा नामसप्त्याला जाऊ आणि तिकडे काय दाखवता आला तर दाखवतो, कारण की बहुतेक आवाज असेल खूप. दाखवायचा प्रयत्न करीन, बघू.
यायची इच्छा आहे पण मला येणार नाही, चालता येणार नाही.
आई जराशी आजारी आहे, तिला खूप इच्छा आहे पण ती काही कारणास्तव येऊ शकत नाही.
आजारी आहे.
मम्मी आणि काकी तर दुसरे आपल्या ॲक्टिवामधून येत आहेत आणि मी आपली FZ घेऊन चाललोय. बाय करा काकी, बाय बाय. मम्मी बाय कर. हां, तर आता आलोय आणि काकी आणि मम्मी येत आहेत पाठवून, त्यासाठी थांबलोय. हे बघा आले बाजूनी.
तुझ्यासाठी इकडून आलो आम्ही, तिकडून जाणार.
प्रथम स्वामीजींच्या नामगजराने कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली.
गणी गणात बोते, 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 गणात बोते, गणी गणात बोते, गणी गणात बोते, गणात बोते, गणी गणात बोते, गणी गणात बोते, गणगणात बोते, गणी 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 गणगणात बोते.
श्री गुरुदेव. इथे उपस्थित सगळे आले, वेळात वेळ काढून आलात, त्याच्याबद्दल नागडोंगरी सेवा केंद्र तुमचे सगळ्यांचे आभार मानत आहे. आता आपण सांगता घेतोय.
तर आपला आता नमसप्ताह सोहळा आटपलाय, आता जाऊ घरी आहे. हा बघा दादू दादा आलेला आपल्याकडं म्हणजे नमसप्ताह सोहळ्याला आलेला कामावरून डायरेक्ट. तर आता जाऊ आपण डायरेक्ट घरी. मस्तपैकी आता हवा खात बसलो आहे PNPच्या समोर आपल्या बाकड्यावर. समोरून येत आहेत मयूर गरुड आणि प्रणय लोंढे. काय देवळात
पाय
आलीच कसे येऊच कसे शकतात ते?
भाईनी घेतलाय मस्त की बांबू, आता उपट टाकणार आहे. आणि हा बघा आपण उपट टाकायला चाललेला आहे, पण याला थांबवलेला आहे. बाहुबली थांबे भाई, अरे बाहुबली रुक जा, अरे मत डाल मत डाल मत डाल मत डाल.
भाईने केला मॅटर.
हेलो गाइस, कैसे हैं आप सब लोग? Welcome back to another new vlog.
ये देखो नया ब्लॉगर आया है.
ये है हमारा IPhone boy.
तर गाईज आपला ब्लॉग आवडला असेल तर
लाईक
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन ऑलवर ठेवा.
बाय.
बाय.